आपण पाहू शकता हे लिंबाचे लोणचे एकच नंबर झालेलं आहे, एकदम भन्नाट झालेलं आहे. लिंबू लोणचे म्हटलं की त्याला खूप वेळ लागतो असं म्हटलं जातं, पण हे लिंबाचे लोणचे अगदी पाचच मिनिटात बनवून होतं. या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला जर वेळ नसेल तर हे लिंबाचे लोणचे तुमच्यासाठी आहे. तर हे लिंबाचे लोणचे नक्की करून पहा. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट अगदी पाचच मिनिटात होणारे लिंबू लोणचे पाहणार आहोत. हे लिंबू लोणचे बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, बनवून लगेच तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होतील ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जातील. इथे आपण एक वाटी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, आता थंड करून घेऊयात. तोपर्यंत बाकीची तयारी आपण करणार आहोत. इथे वीस लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत आणि हिरव्या रंगाची लिंब आपल्याला वापरायची नाही आहेत आणि डाग पडलेली लिंब देखील आपल्याला वापरायची नाही आहेत. ही लिंब आपण चिरून घ्यायच्या आधी जे ताट घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि आपण जी सुरी वापरणार आहोत ती देखील आपण पुसून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा थेंबही आपल्याला ठेवायचा नाही आहे. आता आपल्याला ज्याप्रमाणे लिंबाच्या फोडी हव्या आहेत लोणच्यामध्ये त्याप्रमाणे लिंबू आपण कट करून घेणार आहोत. इथं एका लिंबाचे साधारण आपण आठ भाग केलेले आहेत. लहान मोठे भाग आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सर्व लिंब आपण चिरून घेतलेले आहेत, त्याच्यातल्या बिया आपण बाजूला काढलेल्या आहेत. हा रस जो शेवटी राहिलेला आहे तो देखील आपण या लिंबामध्ये घालणार आहोत, या लोणच्यामध्ये घालणार आहोत. आता हे आपण सर्व लिंब चिरून घेतल्यानंतर जे आपण सर्व भांडी वापरणार आहोत ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहेत, त्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही नको आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे आपण मीठ घालणार आहोत. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतंही वापरू शकता. एक चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा इथं रॉक सॉल्ट घातलेला आहे. अशा प्रकारे दोन चमचे मीठ घालणार आहोत. एक चमचा हळद वापरलेली आहे. आता हे छान आपण हलवून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे मिक्स करून घेऊयात. हे लोणचं अगदी पाचच मिनिटात तयार होतं, पण तुम्हाला आदल्या दिवशी अशा प्रकारे हळद आणि मीठ लावून तुम्हाला लिंब ठेवायचे असतील, आज वेळ नसेल तर तुम्ही हे उद्या देखील लिंबाचं लोणचं तयार करू शकता. तर अशा प्रकारे हे छान असं मिक्स झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल दुसऱ्या दिवशीपर्यंत तुम्ही हे मुरवून देखील लिंबाचं लोणचं घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि हे झाकून ठेवूयात. आपलं तेल थंड झालेलं आहे. आता आपण हे परत एकदा लिंबू, मीठ आणि हळद मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे आपण पाहू शकता याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. मसाले जास्त काही घालायचे नाही आहेत, जे रेडीमेड पावडर मिळतात लोणचे मसाला तो आपण एक वाटी घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी पाच मिनिटातच आपलं हे लिंबाचे लोणचे तयार होणार आहे. फक्त तेल आपलं थंड व्हायला वेळ लागणार आहे. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. आता हे आपलं लिंबाचे लोणचे तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही या बाउलमध्ये देखील तेल घालू शकता किंवा मी अशा प्रकारे घालते. जे आपण भांडं घेणार आहोत लोणचं घालण्यासाठी, काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून सुकवून घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं हिंगाचा धूर दिलेला आहे, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. आता हे सर्व आपण जे लोणचं तयार केलेलं आहे ते या बरणीमध्ये घालायचं आहे. एका बरणीमध्ये बसत नाही आहे, त्याच्यामुळे दोन मी छोट्या छोट्या बरण्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण हे लोणचं घालणार आहोत आणि इथे वरून आपण तेल घालणार आहोत. तेल एकदम थंड झालेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर या बाउलमध्ये सर्व मिक्स केलं, तुम्ही तेल देखील याच्यामध्ये ॲड केलं तरी देखील चालतं. अशा प्रकारे सर्व मसाला आणि लिंबू आपण या बरणीमध्ये घालणार आहोत. हे लोणचं चवीला एकच नंबर लागतं, अगदी झटपट होतं, काही तुम्हाला वेळ नसेल अगदी पाचच मिनिटात हे लोणचं घालून होतं. अशा प्रकारे सर्व लिंबू आणि मसाला आपण जे मिक्स केलं होतं ते आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. या लोणच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या देखील घालू शकता, अर्ध्या तोडून किंवा बारीक त्याचे तुकडे करून कट करून तुम्ही घालू शकता. हे लोणचं एकच नंबर होतं, एकदम भन्नाट होतं. आता आपण पाहू शकता आपण याच्यामध्ये जे तेल गरम करून आपण थंड केलेलं आहे ते आपण घालणार आहोत. हे वरून घालणार आहोत आणि छान असं मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे वरून हे तेल आपण अर्ध याच्यामध्ये एका बरणीमध्ये आणि अर्ध दुसऱ्या बरणीमध्ये घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही जर लोणच्याच्या वरती येईपर्यंत तेल जर तुम्ही याच्यामध्ये घातलं तर आपलं लोणचं खूप छान होतं. आता हे तेल आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, लोणचं आपलं तयार झालेलं आहे, पण मुराईला अजून वेळ आहे. तर हे लोणचं आपण सतत आठ ते दहा दिवस हलवून घेणार आहोत रोज, नाहीतर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. हे छान मिक्स करून घेऊयात आणि हे लोणचं छान असं मुरू द्यायचं आहे. आपलं लोणचं मुरल्यावरती एकच नंबर लागतं, एकदम भन्नाट लागतं. तर आजची ही झटपट होणारी लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या रेसिपीचा आनंद घेता येईल. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.